सोशल मीडियावर रोज दर सेकंदाला काही ना काही व्हायरल होत असतं. कधी मजेशीर तर कधी धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत असतात. तुम्ही अनेक चिमुकल्यांचे देखील व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले असतील. अनेकदा ही लहान मुलं कधी काय बोलतील, काय करतील याचा नेम नसतो. काही वेळा ही पोरं असं काहीतरी करतात ज्यामुळे पालकांच्या काळजाचा ठोका चुकतो. यावेळी याची काळजी घेणं पालकांना अनेकदा कठीण जातं. सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ देखील असाच आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. यामध्ये दोन चिमुकले घराच्या अंगणात खेळत असतात. याचवेळी एक चिमुकला खेळता खेळता तिथंच असलेल्या वॉशिंग मशीनमध्ये चढतो आणि एका गोल भागात उतरतो. त्यानंतर जे काही घडलं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. मशीनमध्ये चढलेला चिमुकला मशीनवरील बटन चालू करतो आणि दुसरा चिमुकला प्लग चालू करतो. यामुळे मशीन चालू झाल्यावर चिमुकल्यासोबत जे काही भयंकर घडलं ते पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं पुढे काय घडलं ते बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरुवातीला चिमुकल्याला मजा वाटत असते, पण काही वेळात मशीन जोरात फिरू लागल्यानं चिमुकला रडायला लागतो. व्हायरल होत असलेला व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत इंस्टाग्रामवर लाखो व्ह्यूज मिळाले असून अनेकांनी व्हिडिओ बनवणाऱ्याला अक्कल नसल्याचं म्हटलंय, कारण व्हिडिओ बनवणारा फक्त बघतच राहिला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला असून प्रचंड वेगानं व्हायरल होतोय.